दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी भुसावळ येथे गोळीबार झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्याच अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणाऱ्या मुख्य आरोपीस 2 पिस्टल व 5 काडतुसं यांसह 24 तासांच्या आत बेड्या ठोकल्या. याबाबत अधिक माहिती अशी की भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर आरोपींनी गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी भुसावळ शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान भद्रकाली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की भुसावळ येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून संबंधित आरोपीचा सिनेस्टाईल पाठलाग करून आरोपी करण पत्रोड याच्यासह 2 देशी पिस्टल व 5 काडतुसे असे एकूण 84,420 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपीस तपासकामी भुसावळ शहर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Akshay Gangude, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Rajesh Savkar, Sunil Adke, Nitin Gautam, Ganesh Nagare यांच्यासह पथकाने केली आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.